Kolhapur च्या दाजीपूर अभयारण्यातील गवा पाहण्यासाठी देश परदेशातून पर्यटक येतात, परंतु याच अभयारण्यात अनेक अशा गोष्टी आहेत ज्या पाहून पाहणारा अचंबित होतो. दाजीपूर अभयारण्यातील या कहाणीचा पहिला भाग तुम्ही पाहिला नसाल तर त्याची लिंक आम्ही कमेंट बॉक्समध्ये देतोय. तर दाजीपूर अभयारण्यातील ठक्याचा धनगरवाडा याच्या शोधात आम्ही निघालो. Kolhapur पासून दाजीपूरला जाईपर्यंत तास लागला. दुपारच्या वेळीही अंगाला झोंबणारी थंडी इथं होती. अभयारण्यात जाताना आम्ही रस्ता चुकलो. मग पुन्हा मागं फिरलो आणि एक आजोबा आम्हाला भेटले. त्यांना विचारल्यावर त्यांनी रस्ता आम्हाला दाखवला. मग आम्ही जसजसं पुढे जाऊ लागलो तसा तांबड्या मातीचा कच्चा रस्ता लागला. तिथून जाताना दुतर्फा घनदाट जंगल होतं. अखेर अभयारण्याच्या प्रवेशद्वाराजवळ आम्ही पोहोचलो आणि ठक्याच्या धनगरवाड्याच्या दिशेने निघालो. अगदी साधं चिऱ्याचं कौलारू घर. दारातच नव्वदी पार केलेली आजी होती. तिची नणंद आणि भाचा असं तिघंच इथे राहतात. घरात राहणाऱ्या त्या दोघीच. सोबतीला त्यांचा हा मुलगा अधूनमधून येतो. अंगणात दोन राखणदार कुत्री आणि चार पाच जनावरं आणि मोजकं रेशन ही भांडी, हाच यांचा संसार. आधी इथे मोठा धनगरवाडा होता. वनविभागाच्या अखत्यारीत असल्याने इथं स्वातंत्र्यानंतरही सोयी सुविधा पोहोचलेल्या नाहीत. अहो, साधी इथं वीजही नाहीये. याचमुळं आजूबाजूची वस्ती इथून दुसरीकडे स्थलांतरित झाली. राज्यभर शासन आपल्या दारी पोहोचलं, पण या धनगरवाड्यावर कधी पोहोचणार असा प्रश्न आम्हाला इथं पडला.
ठक्याचा वाडा, त्यांचा मी पंतू, माझं नाव पण ठकू कोकरे, मी पण ठक्यात. इथे व वस्ती खूप होती, म्हणजे दहा पंधरा वीस पंचवीस घरं होती. त्यांची एक गैरसुविधा होण्यामुळे होण्यामुळे ते इथून सोडून गेले. एक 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 निघून गेले, एकदम सर्व गेले नाहीत. आणि तिथे एकच आम्ही राहिलो. आम्हाला एक राहिल्यामुळे कसं म्हणजे गावा गाव आमच्यातून खूप लांब आहे, त्याच्या कारण लाईटचा प्रॉब्लेम होतो. लाईट नाही, वीज आम्हाला भेटत नाही. किंवा आता इथून बिबट्या येतो आहे. शेती पूर्ण शेती होती, शेती वगैरे सर्व बंद केली ह्या जंगल खायच्या प्राण्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही एकदम म्हणजे कसं, आई माझी आहे इकडे, ती असतात, हे आजी असतात. मग त्याच्यामुळे काही आम्हाला म्हणजे सुविधा काहीच नाही. मेन प्रॉब्लेम काय माहिती आहे, वीजचा. वीजचा प्रॉब्लेम असल्यामुळे वीज वीज लाईट असेल ना आम्हाला, तर कोणते आम्ही त्यांचे सरकारकडे आम्ही अपेक्षा करतो. आम्हाला त्यांनी त्यांच्या सकुशीने किंवा समनाने असं ते आम्हाला मिळवून द्यावी किंवा आमच्यासाठी त्यांनी हे मागे पुढे करून करावं, अशी आमची इच्छा आहे. शाळा पण नाही, शाळा नसल्यामुळे कसं माहिती आहे, मग आम्ही इथे इथे राहू शकलो असतो.
पण माझ्या मुलांना शाळेचं इथून इथून जायचं म्हटलं दाजीपूरला तर सात किलोमीटर रनिंग आहे जाण्या येण्याचं. मग त्यांना सोडायला लहान मुलं आहेत मुलं आहेत मुलगा पाचवीला आहे, मुलगी चौथीला आहे. मग त्या कारणानं त्या रनिंग करणं ना हे ॲडजस्ट होत नाही आमच्याकडून. आता आणायचं एक माणूस आणि जा न्यायचं सोडायचं एक माणूस म्हटल्यानंतर दोन दोन टायमाला दोन व्यक्ती जावं लागतात, याच्यामुळे ते ॲडजस्ट नाही होत. हे पण प्रॉब्लेम आहे. त्याचा तो काय एवढा जाऊ तेवढा काय एकट्यासाठी कोणासाठी स्कूल शाळा होत नाही. फक्त आम्हाला काय म्हणते लाईटीचा, लाईटमुळे मग कॉल वगैरे काय कुठं अर्जंट इमर्जन्सी गरज पडली किंवा इथून गाडी गाडी पण आपल्याला प्रायव्हेट करावी तर, आणि ते पण डिझेल डिझेल घ्यायचं गेलं तर इथून जावं Phondयाला किंवा राधानगरीला. राधानगरीला डिझेलला पाचशे वा पाचशे रुपये दिले तरी त्याला आपल्याला प्रायव्हेट कार किंवा काय काहीतरी करून प्रायव्हेट करून न्यावं लागतं. मग त्याला डिझेलच्यापेक्षा डबल खर्च ह्याला होतो, ट्रॅव्हलिंग्सला होतो, येण्या जाण्याचा खर्च होतो. मग हे परवडत नाही आम्हाला.
दाजीपूरच्या अभयारण्यात ही ठकू धनगराची राहणारी पाचवी सहावी पिढी. त्यांचं पिढ्यानपिढ्या हेच घर आहे. मुलं बाळं मोठी झाली तशी शिक्षण कामासाठी शहराकडे गेली, पण म्हातारी माणसं आपल्या घराला जंगलाला सोडून जात नाहीत. त्यांची अपेक्षा काय तर किमान वीज मिळावी आणि हा अंधार दूर व्हावा. रात्री काय झालं तर पाहण्याजोगा किमान प्रकाश तर असावा. लाईट नाही त्यामुळे अनेक अडचणी या वृद्ध महिलांना सोसाव्या लागतायत. आता किमान राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांनी एकदा वाट वाकडी करून ठक्याच्या धनगरवाड्यावर जाऊन ही सगळी परिस्थिती पाहून काय तो निर्णय घ्यावा, हीच किमान अपेक्षा आहे. लोकमत डॉट कॉमसाठी Kolhapur हून मी दुर्वा दळवी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका.